पाहे पा ध्वजेचे चिरकूट, पाहे पा ध्वजेचे चिरकूट, राया जतन करता कष्ट, राया जतन करता कष्ट, तैसा मी पतित, तैसा मी पतित. परी तुझा मुद्रांकित, परी तुझा मुद्रांकित, तैसा मी एक पतित. मही पत्र ते केवळे, राया चालवी आपुल्या पाडे, राया चालवी आपुल्या पाडे, तैसा मी पतित. बाप रखुमा देवी वरदा, सांभाळावे आपुल्या ब्रिदा, सांभाळावे आपुल्या ब्रिदा, तैसा मी एक पतित, तैसा मी एक पतित. एखाद्या कापडाला काय किंमत असते, पण त्याच्यावर राजमुद्रा जर छापल्या गेली तर राजा त्या कापडालासुद्धा जीवापाड जपत असतो. म्हणून मी कितीही पा पापी असलो तरी तुझी मुद्रा माझ्यावर छापल्यामुळं माझ्या शरीराला मला मला किंमत आहे, असं ज्ञानेश्वर महाराज या छोट्याशा अभंगामधून विशद करतात. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय शिवराय.